हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि माझी जी पण यूट्यूब फॅमिली आहेत, जे पण माझे व्हिडिओ बघत आहेत, तर सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं की मला आज भाजी काढायची होती. काल गेली होती भाजी काढता येते की नाही बघण्यासाठी, कारण की खूप जास्त पाऊस झाला होता. तर हो, आज म्हणजे आज भाजी काढायचीच आहेत, कारण की काल अगदी व्यवस्थित अशी भाजी काढता येत होती. पण त्यापूर्वी भाजी आम्ही दोन तीन वाजता काढायला जातो, पण त्यापूर्वी एक थो छोटंसं काम होतं. ते म्हणजे तुम्हाला माहीत आहेत की आता सध्या माझे जे रो हाऊसमधले जे भाडेकरी आहेत ना पहिले, ते आत्ता तिथून निघून गेले होते आणि आता चार पाच दिवस झालं रो हाऊस रिकामा आहेत, म्हणून तिथे सारखे भाडेकरी येत आहेत. तर आज एक भाडेकरी येणार भाडेकरू येणार होते, तर त्यांनाच मग रूम दाखव दाखवायसाठी आम्ही चाललो होतो. तर हे बघा आता चाललो आहोत, कारण की खूप धावपळ असते ना, एकटी आहेत म्हणून सर्व करावं लागतं, बाहेर पण लक्ष द्यावं लागतं आणि घरात पण, शेतीमध्ये पण सर्व कामे हँडल करावी लागतात. तर आता म्हटलं पटकन जाऊन येऊयात आणि त्यांना रूम दाखवून देऊयात, आणि मग त्यांना जर पसंत पडली तर ते घेतीलच आणि पसंत पडणारच आहेत, कारण की त्यांनी सुरुवातीला तिथे म्हणजे आमच्या शेजारच्या जो रो हाऊस आहे ना ते रा त्या रो हाऊसमध्ये ते राहिलेले होते, तर तेच भाडेकरू आहे. तर त्यांना आता रूम हवी आहेत, तर आता चाललो आहोत दाखवण्यासाठी. चला तर मग आता पुढे जाऊन मी तुमच्याशी बोलते. आणि अजून काही भाडेकरू आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही आत्ता मध्ये आलो आहोत आतमध्ये. हे बघा, आणि गाडीवर आल्यामुळे ना खूप केस असे म्हणजे विस्करले आहेत, कारण हवा होती बाहेर खूप, त्याच्यामुळे. आणि हे बघा आता थोड्याच वेळानं त्यांना फोन केलेला आहे, ते येणार आहेत. तर बघूयात खोलून आतमध्ये काही घाण वगैरे आहेत की नाही, कारण की मी मागे आली होती, झाड म्हणजे झाडून वगैरे काढलं होतं मी.
आता ते खालचे घेत रूम घेतील किंवा वरचे घेतील, दोन्हीतून एक घेणार आहेत. तर बघूया त्यांना जे पसंत पडेल ते आता द्यायचं आहे त्यांना, कारण की खाली पडून पण काय होणार आहे बंद ठेवून. तेवढेच त्याच्यामध्ये जर भाडेकरी जर राहिले तर व्यवस्थित स्वच्छ ठेवतील, क्लीन राहील घर. तर मग त्याच्यामुळे मग आता आम्ही ठेवत आहोत आणि दोन पैसे येतात पण ना मग खर्च करण्यासाठी, तर म्हटलं मग ठीक आहेत.
Mummy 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 hi mummy hi mummy.
आणि माझ्या मुलीचं काय आहेत ना की कुठे पण चालली ना मी तर ती सतत आमच्या मागे लागत असते. तर आज पण मागेच आहेत आणि सारखी मला काही ना काही बोलत आहेत. पण मग आता आपण जर कोणाशी बोलत असलो ना तर मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. तर तिला म्हटलं शांत बैस. आणि आत्ता जे भाडेकरू होते ना त्यांना खालचा रूम हवा आहेत, खालची रूम. तर आता वरची जी आहेत ना तिला इथे लॉक करून घेत आहेत. मी थोडंसं आतमध्ये जाऊन चेक करून आली आणि नंतर म्हटलं आता लॉक करून घेऊयात, कारण की आता साधारण एक आठ दिवसापासून दोन्ही बंदच होते. तर मग खालचं खालचे भाडेकरी भेटले आहेत, तर आता त्यांना खाली दाखवून देणार आहोत. आणि दुसरं म्हणजे जे भाडेकरू आहेत ना त्यांच्यासमोर मी व्हिडिओ शूटिंग नाही काढू शकत, कारण की कोण कसे असतात, कोणाला आपल्याबद्दल काय वाटू शकतं, मग त्यांना खूप एक्सप्लेन करून सांगावं लागतं की माझा चॅनल आहे तसं तसं. मग त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि माझे मिस्टर पण बोलले ठीक आहेत मग नको व्हिडिओ काढू, <laughs> कारण की एखादा एक व्यक्ती जर नवीन समोर आलात ना मग त्यांना असं वाटतं अचानक व्हिडिओ का काढत आहेत, तर त्यांच्या मनामध्ये अशी वेगळीच म्हणजे वेगळा गैरसमज निर्माण होऊन जातो की आमचा व्हिडिओ काढत आहेत म्हणून. तर मी त्यांचा इथे व्हिडिओ काही काढलेला नाही आहेत. आम्ही त्यांच्याशी बोलणं वगैरे केलं आणि गेले ते. आणि नंतर मग खाली आल्यावर मी खालचे हे जे बाथरूम वगैरे आहेत ते चेक करत आहेत की पाणी आहेत की नाही, टाकी भरलेली आहेत की नाही, कारण की जे आता नवीन येतील ना त्यांना साफसफाई करण्यासाठी पाणी हवं होतं. तर पाणी आहे त्याच्यामध्ये, ते आता उद्या येणार आहेत.
चालली होय चला.
व्यवस्थित बोल ना माझ्याशी. बोलत नाही तुम्ही इकडे.
ती म्हणले तरी ऐकलं नाही.
याला नाही का पाणी घालणार आला? निघून आलं का निघालं?
अय मम्मी
इथं काय ते घालून द्यायचं किती घालून
चल जा काढ.
हे काढायचंय का?
हा
अगं लय फिटे का ते.
नाही करते.
मला माग सांगत जाय. गाणं वाजून नाही राहिले ना तू.
मला असं वाटतं बटन चालू होतं ना अगं, लाईट बंद आहे, बटन चालू होतं. इथली मोटरीचे आहे. हे निघाले काय बसून गेले हे व्यवस्थित.
मम्मी बाई हे पण काढ. काय
इथलं हे.
इथं काहीतरी जुनं सामान ठेवायसाठी चांगली आहे ना.
चल बाहेर चल.
चल मम्मी, इथं कोणतरी काढून गेलं बघ. काय बघती वरती त्या ना, किती भारी बघ.
नाही ते या बाई इथे बघते का
काढ. आणि इथं वरती कोणतरी काढून गेलं य आणि ते
नाही होती.
नाही निघत.
पॅक किती का एकदा पॅक केलं का
ए थांब थांब,
बास झालं. लॉक करून घेऊ ना, काय गरज नाही आता ना.
अय बंद कर.
सगळं लॉक केले. चालू राहून दे.
आणि हे बघा आता सर्व घर व्यवस्थित बघितलं, आतमध्ये पाणी वगैरे आहेत. आणि जे पहिले भाडेकरू होते ना तर त्यांचा फॅन पण तसाच आहे त्याला, तर त्यांना सांगावं लागेल की तुमचा फॅन काढून घेऊन जा, कारण की त्यांच्या लक्षात नाही राहिलेलं. आणि मग आता त्यांना सांगूयात. आणि आता इथे मी बटन वगैरे चेक करत आहेत, बाहेरचे मोटरचे म्हणजे सर्व बंद आहेत की नाही. आणि जो मेन कनेक्शन आहे ना बाहेरचं ते पण बंद करून ठेवणार आहेत, जेव्हा ते भाडेकरू येतील तेव्हा बघतील. आणि हे बघा इकडे ही जी बाहेरची टाकी आहेत ना ही त्यांनी साफ पण नाही केलेली, आता ती पण साफ करावी लागेल. म्हणजे जे भाडेकरू आहेत ना मी त्यांना सांगून देईल की तुम्ही साफ करून घ्या म्हणून. आणि आता इथे गेट वगैरे सर्व बंद करून जाऊयात. आणि लाईट बिल वगैरे आलं की शेजारी वगैरे ठेवतात ते, मग आम्हाला सांगतात. आणि मग तसं आता म्हणजे लाईट बिल तर पहिले त्यांनीच भरलं होतं, आता ह्या महिन्याचं भरावे लागेल बहुतेक. आणि आत्ता चाललो आहोत घरी, कारण की आता घरी पटकन जायचं आहे. तिथे पण खूप घाई केली, कारण की आता घरी जाऊन तुम्हाला माहीत आहेत की आता भाजी काढायची आहे. जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आहेत, व्हिडिओच्या सुरुवातीला पण मी बोलली होती की करडईची भाजी काढायची आहेत, सॉरी पालकची भाजी काढायची आहेत, कारण की करडई झाली काढून, आता पालक सुरू आहेत. कारण की मग घरी जाऊन पण बायकांना घ्यायचं आहे भाजी काढण्यासाठी आणि मग जायचं आहे. आता दोन वाजले असेल.
दोन दोन तीन आण अजून.
आणि आता इथे घरी जाताना ना गाडीमध्ये पेट्रोल टाकायला थांबलो होतो, तर माझे मिस्टर गेले होते पेट्रोल टाकण्यासाठी. आणि इथेच पेट्रोल पंपावर ना इतके छान असे मस्त गुलाबाचे फुलं होते ना, तर मग माझ्या मुलीनं बघितले, तर ती म्हटली मम्मी मी घेऊन येते, म्हटलं जा. आणि तिथे आम्ही त्या काकांना विचारलं घेऊ का, तर ते बोलले हो घ्या म्हणून. तर मग आता ती दोन तीन फुलं आणत आहेत, कारण की फूल आहेत ना गुलाबाचं, तिला आणि मला आमच्या दोघींना पण खूप आवडतं, केसांना लावायला तर खूप आवडतं. तर तिनं हे बघा मस्त तिथून फुलं आणले आहेत.
दाखव. खाली सरळ हात कर ना. हं. अंगुठी बनवली का बघू. हम्म, मस्त आहे पाय.
पप्पा आले.
पडणार नाही ना?
काय?
पडला का व्यवस्थित?
हा.
पडणार नाही ना?
नाही.
चल.
दाखव.
नीट काढ ना व्यवस्थित. मागून मागं उभं राहून काढ. लागला का मासा?
हा.
आणि आता हे बघा आलो आहोत इथे शेतामध्ये भाजी काढायला, कारण की तिकडून पटकन आल्यावरती ट्रॅक्टर घेतला, बायकांना घेतलं आणि पटकन शेतामध्ये आलो, कारण की भाजी पण सहा वाजायच्या पहिले झाली पाहिजे आणि मार्केटला द्यायला लागते, घेऊन जावे लागते. तर त्याच्यामुळे इथे थोडीशी घाई करत आहोत. तर हे बघा थोडीशी भाजी आहेत ना पिवळी पडली आहेत, कारण की मध्ये जो पाऊस झाला त्या पावसामुळे, आणि आमची जी भाजी आहेत ना खूप दाट टाकली आहेत माझ्या मिस्टरांनी, तर मग त्याच्यामुळे थोडीशी पिवळी आहेत, म्हणून माझे मिस्टर भाजी म्हणजे भाजीचे जे पिवळे पानं वगैरे आहेत ना ते काढताय. आणि इथे आम्ही तिघीजणी भाजी काढतो आहोत काढत आहोत. मी पण काढते, इत म्हणजे येते मला काढायला, म्हणजे बायकांपेक्षा थोडी कमीच काढते मी, पण मग ठीक आहे, कारण की शेताची कामे जर म्हटली ना तर त्याला जास्त माणसं लागतात, तर शेतीचे कामे पॉसिबल होतात, नाही तर मग एक दोन माणसा एक दोन माणसाकडनं इतकं सर्व कामे पॉसिबल नाही होत.
खाली उतर, तिकडे पुढे उतरायचं, पुढून उतर खाली.
अरे ते लवकर परत काम करायला लावून ते लवकर घरी जाता येईल. बरं मम्मी, घरी गेला मला दहा रुपये देशील का?
तर अशाच पद्धतीची माझी रोजची धावपळ असते, असेच माझे कामे असतात. आणि आज भाजी काढायची होती म्हणून माझ्या मिस्टरांनी पण नाईट घेतलेली होती, कारण की मग माझ्या एकटीकडनं नाही इतकं पॉसिबल होत, कारण मार्केटला पण जावं लागतं.
आणि हे बघा, आता पटपट अशी भाजी काढून घेतो. आता माहीत नाही घरी जायला किती वेळ होईल. घरी जाऊन परत गायींचे दूध वगैरे पण काढायचे आहेत. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि हो मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत मला कमेंट करून सांगा. आणि दुसरं म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एक व्हिडिओ काढायला दिवसभर आणि त्याच्यावर एडिटिंग करायला खूप मेहनत लागते. सो प्लीज माझे व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ रेग्युलरली बघत राहा. तर.